त्यांनी एवढ्या जोरात मारलं ना मला की काय सांगू, 2 तास तर मला सुचलंच नाही आणि माझ्या डोळ्यातलं पाणी पण थांबलं नाही. काय झालं तुम्हाला नक्की पुढं सांगतेच. तर त्याआधी आम्ही ना सगळ्यांनी मिळून पावभाजी करायचा बेत केला होता. सगळ्यांनी मिळून म्हणजे आमचे शेजारचे, आमचे जे मित्रपरिवार आहेत त्यांनी आणि आम्ही. आम्हाला सगळ्यांना मिळून खायला आवडत असतं, पण त्यांना पण सोबती कोण नसतं आणि आम्हाला पण नाही. आणि आपण जे सगळे गावाकडची माणसं आहे ना, त्या सगळ्यांना ही सवय लागलेली असते की आजूबाजूला माणूस असल्याशिवाय जेवण काही जात नाही. म्हणून आम्ही अलीकडे असंच करतोय की तू काय सामान घे आणि मी काय सामान घेतो, असं मिळून एकत्र यायचं आणि बनवायचं. प्रत्येकाच्या घरात तर आपण वेगळं बनवूच शकतो, मग तेच सगळं एकत्र आणायचं आणि बनवायचं असं आम्ही ठरवलं होतं. त्याच्यामुळे हा जरा नवीन बेत आखला आणि हा मला वाटतं आमचा दुसरा बेत आहे. याच्या अगोदर आम्ही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दूध बनवलं होतं आणि त्याच्यानंतर ही पावभाजी. आता पावभाजी बनवताना सगळ्यात मी मस्त काय केलं ते तुम्हाला सांगते, जेणेकरून भाजीची चव खूप छान येते. ते म्हणजे पावभाजीचे जेव्हा आपण सामान सगळं शिजवतो ना, त्याच्यामध्येच पावभाजी मसाला थोडा घालायचा. मुलांच्यासाठी मिठाची सेपरेट भाजी बनवली होती आणि त्याच्यासोबत त्यांना चपाती बनवली होती. आता आमचा प्लॅन काय ठरला होता की पहिल्यांदा मुलांना खायला घालायचं आणि त्याच्यानंतर आपण जेवायचं, जेणेकरून ते पाव खायला मागणार नाहीत.
आणि सोबतच मिळून करत असतो, त्यामुळं कामाचा कोणताही लोड एकट्यावर पडत नाही. त्यामुळे ती एक वेगळी मजा. आणि वाटून कामं घेतल्यावर कामं कधी संपली ती पण कळत नाही. आता महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला सांगायची ती म्हणजे काल काय झालं होतं की शरूला मी पाणी पाजत होते आणि तो पाणी प्यायला खूप जास्त त्रास देतो. त्याच्यामुळं मी मुद्दाम जबरदस्तीने त्याला 2 घोट जास्त पाजण्याचा प्रयत्न केला आणि ते जबरदस्तीचे 2 घोट, त्याच्यामुळं शरूने त्याच्या हातामध्ये जे खेळत होता तो, त्याच्या हातामध्ये घड्याळ होतं, तर ते घड्याळ असं फक्त फेकून दिलं आणि ते मी मागं होते, मला ते घड्याळ लागलं आणि बरोबर डोळ्याच्या खालच्या बाजूला अगदी जवळच लागलं आणि त्याच्यामुळे शरूने खूप जास्त मार पण खाल्ला. त्याच्यामुळे मला एवढं वाईट वाटत होतं त्याला मारलेल्याचं पण आणि मला लागलेल्याचं पण, ते दुखत होतं. त्यामुळे मला समजलंच नाही काय करावं. तर असं होतं. तर चला, असा होता आजचा minivlog. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.